शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या तालुक्यापासून ते जिल्ह्यापर्यंत सर्व महत्त्वाच्या ठळक बातम्या पाहणार आहोत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. पीक विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना वेठीस धरू नये, केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसेंनी सुनावले. तर आता शेतकऱ्यांना तातडीने पीक विम्याचे वितरण करावे असे देखील आता निर्देश देण्यामध्ये आले असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा मिळणार. लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळणार, छगन भुजबळ. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता लाडक्या बहिणींना लवकरच 2100 रुपये मिळतील असं वक्तव्य आता छगन भुजबळ यांनी केलं असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना दिलासा मिळण्याची शक्यता. शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, लक्षपूर्वक ऐका. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्यातील शेतकऱ्यांना पीक विम्यापोटी आतापर्यंत 3777 कोटी रुपयांचा निधी राज्य सरकारने मंजूर केला होता. तर त्यापैकी आतापर्यंत 3279 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झाले असून आता उर्वरित 498 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम सुरू असल्यामुळे आता पीक विम्यापासून वंचित असलेल्या देखील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर आता कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचे वाटप सुरू झाले आहे, त्याचबरोबर तुमच्या जिल्ह्यात केव्हा पीक विमा जमा होणार आहे, सविस्तर अपडेट आपण पुढे पाहणारच आहोत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. महत्त्वाची बातमी, पहिल्यांदाच उसाला 3550 रुपयांचा विक्रमी भाव. मोदी सरकारच्या एका निर्णयामुळे बीड जिल्ह्यासह राज्यातील शेतकऱ्यांचे वाढणार आता आर्थिक बळ. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता ऊस उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा. महत्त्वाची बातमी, पुढचे 36 तास धोक्याचे, महाराष्ट्रावर आता नवे संकट. हवामान विभागाचा हाय अलर्ट पाहायला मिळत आहे. अरबी समुद्रामध्ये आता कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला असल्यामुळे आता राज्यामध्ये अवकाळी पावसाची शक्यता कायम आहे. महत्त्वाची बातमी, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना एकरी 50,000 रुपयांची मदत द्या, शेतकऱ्यांची मागणी पाहायला मिळत आहे. अतिवृष्टीमुळे आता कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असल्यामुळे नुकसानीची मागणी. उद्योजकांना कर्जमाफी, शेतकऱ्यांना का नाही, बच्चू कडू यांचा राज्य सरकारला सवाल. तर आता कर्जमाफी न केल्यास तीव्र आंदोलन करण्याचा देखील राज्य सरकारला इशारा. अवकाळी पावसाच्या तडाख्याने बळीराजा संकटामध्ये, खरीपपूर्व शेतीची कामे रेंगाळली, खरीप हंगाम आता लांबण्याची देखील शक्यता. विकास कामांसाठी निधीची कमतरता नाही, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे विकसित भारताचे स्वप्न साकारत आहे, रक्षा खडसे यांचे प्रतिपादन. यंदा शिबिर घेऊन पीक कर्ज द्या, जिल्हाधिकाऱ्यांच्या बँकासह शासकीय विभागाला आता सूचना, शेतकऱ्यांना मिळणार आता दिलासा. बोगस बियाणे खत विक्रेत्यांवर कारवाईसाठी आता भरारी पथके नियुक्त, कृषी विभागाची तयारी. तर आता बोगसगिरीचे प्रमाण कमी करण्यासाठी भरारी पथके नियुक्त. पीक नुकसानीच्या पंचनाम्याचे निर्देश. राज्यामध्ये विविध भागांमध्ये गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या अवकाळी पावसामुळे आता शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असून आता पीक नुकसानीच्या पंचनाम्याचे राज्य सरकारचे निर्देश.
शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, आता कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे, सविस्तर पात्र जिल्ह्यांची नावे आपण पाहणारच आहोत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सध्या तरी आता परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी पाहायला मिळत आहे, कारण की आता परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्यापोटी 429 कोटी रुपयांचा निधी राज्य सरकारने मंजूर केला होता. तर त्यापैकी आतापर्यंत परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 403 कोटी रुपयांची रक्कम जमा झाली असून अजून 26 कोटी रुपयांचे वाटप सुरू असल्यामुळे आता परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर तुमच्या देखील जिल्ह्याची अपडेट आपण पुढे पाहणारच आहोत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, कर्जमाफी मिळेपर्यंत आता लढा सुरूच राहणार, बच्चू कडू यांचा राज्य सरकारला इशारा. आता कर्जमाफी न केल्यास आंदोलनाची धार अधिक तीव्र करण्यामध्ये येईल असा देखील इशारा आता बच्चू कडू यांनी राज्य सरकारला दिला असून आता कर्जमाफीची मागणी करण्यामध्ये येत आहे, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यामध्ये येईल असा देखील इशारा पाहायला मिळत आहे. आता शेतकऱ्यांची कर्जमाफी केव्हा होईल याकडेच आता सर्वांचे लक्ष. शेतकऱ्यांसाठी आता मोठा दिलासा, फक्त 200 रुपयांमध्ये होणार जमिनीचे हिस्से वाटप मोजणी, चंद्रशेखर बावनकुळे यांचा निर्णय पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर विचार केला तर आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी महत्त्वाचा निर्णय घेतला असून आता फक्त 200 रुपयांमध्ये जमिनीचे हिस्से वाटप मोजणी होणार आहे. कांद्याला सरासरी 3000 रुपयांचा दर देण्याची शेतकऱ्यांची मागणी. अतिवृष्टीमुळे आता कांद्याचे मोठे नुकसान झाले असल्यामुळे आता कांद्याला सरासरी 3000 रुपयांचा दर देण्याची मागणी. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांनो फळबाग लागवड करा आणि शासकीय अनुदान मिळवा. फळबाग लागवडकडे आता शेतकऱ्यांचा कल देखील वाढत जात असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. आता राज्यातील शेतकऱ्यांना फळबाग लागवड करून शासकीय अनुदान मिळवण्याचे देखील आवाहन करण्यामध्ये येत आहे. यामुळे आता शेतकऱ्यांचा देखील मोठा फायदा होत असल्याचे चित्र. शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्यासाठी पात्र असलेल्या दुसऱ्या जिल्ह्यांची यादी जाहीर झाली असून यामध्ये आता नांदेड जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याचे सविस्तर अपडेट आपण पुढे पाहणारच आहोत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा. सध्या तरी आता नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने पीक विम्यापोटी तब्बल 361 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला होता. त्यापैकी आतापर्यंत नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 254 कोटी रुपये जमा करण्यामध्ये आले असून आता उर्वरित 107 कोटी रुपयांची रक्कम देखील नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात असल्यामुळे आता नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. तब्बल 361 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यामध्ये आला होता.
खरीप हंगामातील धानाचा बोनस मिळणार तरी कधी? नवीन हंगाम तोंडावर, प्रति हेक्टरी 20,000 रुपयांची घोषणा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्य सरकारने धान उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 20,000 रुपये देण्याची घोषणा केली होती. मात्र अद्याप तरी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती बोनसची रक्कम जमा होत नसल्यामुळे आता शेतकऱ्यांना धानाच्या बोनसची प्रतीक्षा. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांसाठी साथी महाविस्तार पोर्टलची सुविधा. मुख्यमंत्री फडणवीसांनी घेतला खरीप हंगामाचा आढावा बैठक. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांसाठी साथी महाविस्तार पोर्टलची सुविधा. हरभरा दरासंदर्भातील महत्त्वाची बातमी. बाजार समिती नागपूर या ठिकाणी हरभऱ्याला 5600 रुपयांचा आता दर मिळाला आहे. या ठिकाणी हरभऱ्याची 1000 क्विंटलची आवक झालेली होती. जास्तीत जास्त दर 5600 रुपये. अवकाळीमुळे कांदा होतोय खराब. 700 ते 1100 रुपये दरातून उत्पादन खर्चही निघेना. नाफेडने कांदा खरेदी सुरू करण्याची शेतकऱ्यांची मागणी पाहायला मिळत आहे. अवकाळी पावसामुळे आता कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे देखील मोठे नुकसान होत असल्यामुळे आता कांदा उत्पादक शेतकरी आर्थिक संकटामध्ये सापडले असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आता नाफेडने कांदा खरेदी सुरू करावी अशी देखील आता शेतकऱ्यांमधून मागणी करण्यामध्ये येत आहे. सीड क्वालिटी सोयाबीनने ओलांडला 5000 रुपयांचा टप्पा. मिल क्वालिटी सोयाबीनचे दर मात्र वाढेना. सध्या जर पाहायला गेलं तर आता सीड क्वालिटी सोयाबीनने 5000 रुपयांचा टप्पा ओलांडला असून आता प्रति क्विंटल 5100 रुपयांचा दर मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. दुसरीकडे मात्र मिल क्वालिटी सोयाबीनचे दर आता वाढत नसल्याचे चित्र पाहायला मिळत आहेत. सद्यस्थितीमध्ये आता सीड क्वालिटीचे आता दर वाढले असल्याचे चित्र. शेतकरी मित्रांनो, आता फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याचे अपडेट आपण पुढे पाहणारच आहोत. सध्या तरी आता लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता तब्बल 6 महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर आता लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्यापोटी राज्य सरकारने 246 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला होता. तर त्यापैकी आतापर्यंत लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 227 कोटी रुपये जमा झाले असून अजून 19 कोटी रुपयांचे वाटप सुरू असल्यामुळे आता लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. यंदाच्या खरीपामध्ये देशी रासायनिक खतांवर भर, कृषी विभागाची तयारी, शेतकऱ्यांना मार्गदर्शन. डीएपी खतांची आता संभाव्य टंचाई बघता यंदाच्या खरीप हंगामामध्ये राज्यामध्ये देशामध्ये उत्पादित रासायनिक खते वापरावर कृषी विभागाचे भर पाहायला मिळत आहे. या अनुषंगाने आता शेतकऱ्यांना देखील मार्गदर्शन करण्यामध्ये येत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. यंदाच्या खरीपामध्ये देशी रासायनिक खतांवर भर असून आता शेतकऱ्यांना देखील कृषी विभागाचे मार्गदर्शन. शेतमजुरीचे दर 100 रुपयांनी वाढले. खरीपाच्या तोंडावर आर्थिक बोजा. शेतमजुरांनी युनियन केल्याने शेतकऱ्यांना वाढवावे लागले 100 रुपये. खरीपामध्ये शेतकऱ्यांच्या अडचणी. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता शेतमजुरीचे दर 100 रुपयांनी वाढले आहे. यामुळे आता खरीपाच्या तोंडावर शेतकऱ्यांना आर्थिक बोजा.
जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, आता फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता पीक विम्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. यामध्ये आता जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांकरिता पीक विम्यापोटी राज्य सरकारने 263 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला होता. तर त्यापैकी आतापर्यंत जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 162 कोटी रुपये जमा झाले असून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती उर्वरित 100 कोटी रुपयांचे देखील वाटप सुरू झाले असल्यामुळे आता जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. कारण की आता तब्बल 6 महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. विजेपासून नागरिकांनी खबरदारी घ्यावी, जिल्हा प्रशासनाकडून उपाययोजना जारी. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये अवकाळी पावसाची शक्यता असल्यामुळे आता राज्यातील नागरिकांना आणि शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा कायम. सरकारकडून तूर खरेदीला 28 मे पर्यंत मुदतवाढ. 7550 रुपयांनी आता तुरीची खरेदी पाहायला मिळत आहे. केंद्र सरकारकडून आता तूर खरेदीला 28 मे पर्यंत मुदतवाढ देण्यामध्ये आली असल्यामुळे आता तूर उत्पादक शेतकऱ्यांना काही प्रमाणामध्ये दिलासा मिळण्याची शक्यता. पावसामुळे कांदा उत्पादक शेतकरी हवालदिल. अवकाळी पावसामुळे आता शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. गेल्या काही दिवसांपासून आता राज्यामध्ये अवकाळी पावसाचे सावट असल्यामुळे आता यामुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असून आता कांदा पिकांचे देखील मोठे नुकसान झाले आहे. यामुळे आता कांदा उत्पादक शेतकरी हवालदिल झाले असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. यामुळे आता कांद्याच्या नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची मागणी. बियाणे खरेदी करताना शेतकऱ्यांनी दक्षता घ्यावी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकाऱ्यांचे आव्हान पाहायला मिळत आहेत. कारण की आता बाजारामध्ये देखील बोगसगिरीचे प्रमाण वाढत असल्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना बियाणे खरेदी करताना दक्षता घेण्याचे आव्हान करण्यामध्ये येत आहे. कारण की आता बोगसगिरीचे प्रमाण वाढत जात असल्यामुळे आता शेतकऱ्यांचे देखील नुकसान होण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफीसाठी प्रयत्न करणार, आमदार अर्जुन खोतकर यांची माहिती. विधिमंडळ आमदार समितीमध्ये नंदुरबार जिल्ह्याला भेट, विविध विभागांचा घेतला आढावा. यामध्ये आता शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी प्रयत्न करणार असल्याची माहिती अर्जुन खोतकर यांनी दिली आहे. निविष्ठा वाटपाबाबत राज्यभर गोंधळ, शेतकऱ्यांसह गाव पातळीवर काम करणाऱ्या क्षेत्रीय कर्मचाऱ्यांना फटका. सध्या जर पाहायला गेलं तर आता निविष्ठा वाटपाबाबत आता राज्यभर गोंधळ झाले असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांसह आता गाव पातळीवर काम करणाऱ्या क्षेत्रातील आता कर्मचाऱ्यांना मोठा फटका बसण्याची शक्यता. तर शेतकरी मित्रांनो, बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून पीक विमा, कर्जमाफी, नुकसान भरपाई तसेच नमो शेतकरी योजनेसंदर्भातील कोणतीही अतिशय महत्त्वाचे अपडेट आले की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. भेटूयात आता पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.